Good morning public, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे गणेश जयंती. तुम्हा सर्वांना गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आम्ही चाललो आता गणपती आणायला. ही पोरा निघल्या बारीक बारीक, बघू काय विषय आहे. त्या पार्टनर येते ना आपल्या मागच्या टायमावर, पाहुणी नाही ना ती, तुम्हाला दाखवते मागची. Let's go. पोचल्या गणपती गावाला, गणपती घेताव आणि निघतो डायरेक्ट घरात भेटू डायरेक्ट आपण.
श्रियकान्ताय कल्याणनिधये निधयेऽर्थिनां श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम्. लक्ष्मी सविभ्रमालोकसुखो विभ्रमचक्षुषे चक्षुषे सर्वलोकानां वेङ्कटेशाय मङ्गलम्.
गाईज, दादांचा गणपती आला, आमचा आणला घरी. आता दादांचा गणपती आहे, तो चाललो. बघू शकता गणपती आणले. मोनित दा हॅपी बर्थडे घालना, बर्थडे होता ना.
Thank you, thank you. ए संदेश,
चला पोरं घेतो, जा कामा करा, जा जा कामा करा जा. सगळी पोरं आहेत. आर्या सवण्या बाय. चला बँड चांगले चालवलं, दाखवतो तुम्हाला.
कसा नाचता होत्या ग?
करण भाई कसं नाचतो?
कसा नाचता होत्या ग?
हा
कसा नाचता होत्या दाखव दाखव.
गाईज सगळा आटपून आल्यावर आता गाडीची डिलेवरी जेवायला एक दिनूभाईनी गाडी घेतली बर्गमॅन. तर डिलेवरी घेता ना निघता अंशी आपल्याला जाम बाबा कॅमेरा मागले. तर आता डिलेवरी घेताना निघता अंशी. ही बघा गाडी दिनूभाईने घेतले. दिनूभाई चला भेटू मग. गाईज घरा पोचलो फायनली मी. हे बघू शकता मूर्ती. माझे पार्टनर कुठे गायब आहे मला समजेल नाही. माझा पार्टनर राहिले आहे कुठे आहे आपले पार्टनर? कुठे सुजल वगैरे? जेवला का तू? जेवला का एकटा एकटा? हा तर चला भेटू आपण. पार्टनर दाखव तुमचं. माझं पार्टनर, हा पार्टनर पासावल्या. हे बघ गाईज बघू शकतो पार्टनर माझे प्रिय पार्टनर सुजल पाडेल आणि करण पाडेल
गाईस मोदक जाम खाले ते.
मोदका नो मागे नाही. तर गाईज माखल्या जरा जेलतो बाहेर मी. तर चला भेटू मग. गाईज काय बोलला तुम्ही? तुम्हाला फुकट्या नाही ते काय गाईज?
तुम्ही बनवली.
चला यांच्या मागे लागून फायदा नाही, मी मक्षा भेटता तुम्हाला.
सो गाईज, आता आम्ही जेवायला बसलो, भूक लागली.
जेवायला बसल्या,
हाँ, कितना कितना घंटा लगा?
हाय गाईज, आम्ही जेवतो.
जेवायला बसल्या.
सो गाईज, माझी एडिटिंग चालू आहे जरा. आम्ही नवीन पेज बघू शकता आम्ही.
हो एडिटिंग चालू आहे जरा. फुकट लोकांना फुकट करून देतो आम्ही, गेल्यावर पिसाल ते लोकांना फुकट करून देतो.
जरा हलवली इज्जत.
तर कोशमीर खाऊन दिवस घालव तू.
मैंने 3 घंटे का लगा, वो मैं ही फोटो उसको दिया था, उसको मैं नहीं मिल रहा था,
उपास आहे ना तुझा?
पास होय रे.
पार्टनर मग कोशमीर खा उपास आहे.
उसका नहीं दे रहा था, तो मैं बाहर का एंगल करके दिया।
चला गाईज जेवतो आणि भेटतो नंतर.
जो दीपेश के पास चलता है ना।
काय तरी
कुठेतरी जायचं. सुजल पाटील कुठे नेणार तुम्ही?
रात्री कामाला जायचंय.
चलो अभी ठीक है सर, क्या बोलो आपको अभी।
हा सुजल पाटील कुठे नेणार?
कायच नाही.
जाऊ दे मग. गाईज मिरच्या तरीच घेतल्या काम दिल्यावर. आम्ही जेवलो ना आता यावी जेवलो म्हणून मिरच्या तरी घेतल्या ना. आम्हाला बटाटी खावली नाही का? हा गो हा एकदा टेकले आम्हाला बटाटी खावली यावी मिरच्या खातात.
तुझं सुख करता, तुझं सुख करता निघाल्या बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे. तुझं सुख करता, तुझं सुख करता. गाईज, समोसा खातो तुम्ही या. वडे पाव, समोसे पाव.
गाईज घरा आल्यावर वैता गेला म्हणा. आज कवा कवले का माहित कला वैता गेलं माहित नाही, समज नाही. घरा आल्यावर नाही आणि गोंगाट भरले. बोला चार शब्द काहीतरी बोल, गाणी बोल एक.
काहू पारू नाही तांबेला ते.
गाईज फायनली संध्याकाळ झाले, आता आम्ही चाललो गावान. ह्यो माणूस मला राशीला पुंजले माणूस हो माझे. काय रे, काय जायचा?
गाम बल बनाना.
हा.
बल बनाना.
मग एकटा जाऊ शकत नाही?
मला घर नाही माहिती.
चला गाईज, येतो गावांच्या इथं गेला म्हणा, झोपून बी दिलं ना. अख्खा दिवस या पोऱ्यानं झोपून दिलं ना म्हणा. त्याला भेटतो मगशा गावांच्या बलन द्या. Let's go. घरातून गावातून जाऊन आले आम्ही दोघं. आता इथे जेवायला पण घेतलंय कोबीची भाजी. कोबीची भाजी अजून कोणाची आहे?
छोल्याची.
छोल्यांची भाजी. हे याकच बाबा या बराच होते. कोबीची भाजी ना छोल्यांची भाजी. आम्ही जेवायला नाही हो, नाही कर पुरी बी आहे, जाऊन दे, आम्ही जेवायला नाही हो. पण या वाबाल ते बघ पाय बरं झालं पक्कडी गण मला दापोरच नाही. चला भेटतो, let's go. चला भेटतो, रात्री भेटू उद्या.
कला.
काय छोल्याची भाजी तुम्ही काय म्हणता? काय लसूण सोलता इकडे?
काजू वाटते.
काजू बदाम भरत नाही तर इकडे लसूण सोलता दोघी जणी. लसणाचं काम काय आवरा हा.
उद्याच्याला.
गाईज तुम्ही बघितला कोकण दौऱ्यामध्ये आपल्या ब्लॉग मध्ये ही बाई काकी आमची. चला भेटू नंतर, बाय बाय. इकडे भांगर भांगर, अरे बस ना वरती उचल, बस ना. नाचून दाखव, नाचून दाखव, बघतो. खाली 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 नाच, खाली खाली. हा नाच पहिल्यांदा का नाच जामच. गाई दापोरायला पायपराला जोर घेतले बाईनी पक्की बेकार खाण्यावर दोन ताटल्या उपसल्या.
पिंके.
चीज टोस्ट खाऊन आल्या तीन तीन भाई, एकटा यो एक तीन तीन.
आमंत्रण आल्यावर त्याच करत आहात ते पहिले, नंतर बसा आता मस्त ते भेटन काजू बदाम खावाचे आखे, नंतर जेवायला इचायला जेवायचा मुक्का ना मुक्का घरात आता.
या आवरा या आवरा.
आवरा ते खपवला दिले का ना तो दिले का ना
आता त्या पण संपन थोडं टायमान.
दिले का ना खपवायला दिले ना, मग खाऊन निघा मुक्का. नुसतं एक त्या इंग्लिश लोकांसारखं एक खावा आणि दोन खावा हेच नाही, डायरेक्ट खपवून आता त्यांना चांगला वाटला बे ना आपण बी चांगला.
जेवण बी कवरा येते त्या पण दाखवतो.
पनीर केले मस्त मस्त.
<laughs> काय केले?
पनीर.
ओके, तर चला भेटू नंतर जेवणावर.
बघू भेटतो मला दाखवतो काय तरी गेल्यावर.
अजून दीपेश संजय जातो, मिठाई असेल तिथे ते पण दाखवतो. सुका भात
सो गाईज कवरी पनीरची भाजी घेतली बघा. असंच असते आमंत्रण आल्यावर, बिंदास खावा, बिंदास खावाचा.
ते ब्लर ब्लर होला.
होऊन द्यायचे आता तो बरंच तशी ब्लर व्हायच्या.
गाई बादलची टेनार झेरक टेनार मी उलटा पकडले बोन हो.
ZX 10R top.
गाई द्यायला नाही दीप्यांच्या घरात पाया पडायला. हो बघू शकता दीपेश
लागला टिंगल करायला लागला.
टिंगल थांब दीपेश बघ इथे.
हाय.
वेणू दीप्यांची इथे वेणू भेटले.
एकतरी येईन, तुला माहित आहे मी वाजवताना बी व्हिडिओ काढून देत नाही.
गाईच चारदा भात घेतला बादलनी. तो माणूस जेवायला बसले. थांब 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 ना थांब ना. दीपेश दीपेश मिठाई घे ना. दीपेश मिठाई घे. विण्याला काय बोलू शकते तू? विण्याला बोल ना.
विनीतला गुलाबजामुन द्यायचे, तू गेला कुठं?
विण्या गुलाबचा मुलगा छान विण्याचा.
बाला.
गाईच एक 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 घास चार वेळाच होते हो माणूस. जीवावर जेवायला घेतले, जीवावर जेवायला घेतले. तो गुलाबजामुन तरी अख्खा का, तो तरी अख्खा का, तो तरी अख्खा का, त्या बी जुना वाटते.
घरी भाई बोलतो 12:36.
ए जाऊ नको आज.
एक किती वाजले
जावाचा आपल्याला 3 वाजता गणपती विसर्जन करायला.
बादल? किती वाजले? हे किती वाजले? किती वाजले?
12:36, 12:36 रजा घ्या.
रजा घेऊ, रजा घेऊ.
बसणार नाही.
दीपेश रजा घेतो. तू जेव, अर्धा घंटावाला जेव दे. एक एक
आता येतो आम्ही, तुम्ही निघलो तुमच्या बरोबर.
आमच्यावर पण नको येऊ, आमच्या इथं नको येऊ. गाईज दीप्यांचे जेवण आमच्या इथं आलं.
मी दिव्याशीच जेवण दिव्याशीच जेवण दिव्य का
हा विण्याला फोन लाव. विणा कुठे आहे बघ.
तो घरी असेल.
नाही, म्हणजे मूर्ती सेम आहे ना?
हा सेम सेम, फक्त तो तबला आलाय का.
काय
गाईज आमच्या इथं आळ्यान एड्याची पाहुणी दोन, एक यो हर्ष आणि एक बादल.
रील्स काढतो आता मी रील्स.
रील्स काढतो, काढ काढ, तुझी मी वाट बघतो, रील्स काढ. गाईज रील्स वाले पण आमचे रंग आहे. हा नाही नाही बरं ब्लर नाही. तर आपण ना भेटू नंतर विनीत आल्यावर. विनीत येल्यातून, विनीत येल्याला पण जलदा विनीत पण येते. विनीतने फोन केला, तुला कसा वाटतंय विनीत येणार आहे तो? तर आमचे पूर्ण जाऊ इथे आहेत. कसं वाटलं तुम्हाला लेट येऊन?
अरे चल, जरा 2 तास जरा मला उभा आहे मी.
हा लेट येऊन वाटला कसा?
मला काही नाही होत.
काहीच विषय असा आहे का आम्ही पाया पडायला गेलतो, ते माणसाला या बी समज नाही, पाया पडायला गेल्या माणसाला काही समजत नाही तुला.
मी त्या मी ऑर्डर करून जमत ना जेवणाची.
हा कया कया
चल गिर चल.
चला भेटू नंतर. दिवस लोटला आजचा.
आजचा
कवरा जेवला?
काही जेवलं नाही वा. कणाची भाजी केली ती.
कोबीची नशा, छोले छोले.
छोले छोले खाल्या ना, छोले नाही त्यांचा मी.
चला गाईज इथं रील्स चालू ती दाखव तुम्हाला. एक रील्स मार, एक घे, एक घे, रील्स मार ना, एक रील्स मार. गाईज गुड आफ्टरनून झाले आणि आमच्याकडे पाहुणे आलेत. ए म्हणता
एवढं
चला भेटू मग, जेवताव. गव्हाला मारले, जेवून भेटता जेवून.
एक रुपये भेटेल आणि त्यावर मेहनत करते ब्लॉग बनवायला.
गाईज पलाला बघ, आम्ही गावाला आलो. साहिल संजय लवेस रील स्टार युट्यूबर आणि हिमांशू भाऊ जेवाला
बोला या, चला ना जेवायला वरती.
भाजी जेवून जेवून वैताग गेला.
भाजी.
चला आम्ही रजा घेतो, आपण भेटू नंतर.
संध्याकाळी या मग बस.
चला आम्ही भेटतो नंतर.
Hello.
Bye guys. Guys
तुझा ब्लॉग कंटिन्यू होईल. बोल ना ते.
guys direct order वर आल्यावर घरशी आता वाजत आहो. उकाळा घेतले बादलनी पी बी डोकऱ्यांसारखा तरी आवाज करते.
उकाला अतिशय सुंदर आहे. फक्त जिंदगी अतिशय सुंदर आहे, फक्त असा उकाला भेटला पाहिजे जिथे गेलो तिथे.
उकाळा करणारी भेटली पाहिजे.
बघ कसं दाबते, उबाला करणारी नको, उकाला बनवणारी पाहिजे.
आमचे मास्तर पवन, आमचे मास्तर पवन आणि बाकी सगळे उकाळाच पितात.
मास्तर बिस्तर नाही, तुम्ही मास्तर, तुम्ही बाहेर जाता, आम्ही नाही बाहेर. माझा बी नंबर नाही ना.
आशिष देवाबैल फेमस.
तेव्हा बैल हारले की लगेच ते बैलांचा नाद बंद.
770997.
नाही, आमचे ते तीनदा भात घेतले पोरांनी, आता ते आवाज बसले. बोल आता. तीनदा भात खाला ना?
आता तुझा दोनदा भात खाले त्या
7 9.
770979.
शप्पजेवा लावा त्याला बी तीनदा भात घेतले शप्पजेवा लावा.
ऐक 89. देवा बैल हारले की लगेच सांगते बैलांचा.
सगळी इथं गणपती निघाची वाट बघता ना, आम्ही विण्याची वाट बघता.
काकू म्हणा एक तांब्यावर आण ना. कोण मी थांबतो मी काही ब्लॉग मध्ये बोललो नाही. मैं कुछ बोलेगा ना तो विवाद होएगा.
हा चला भेटतो डायरेक्ट आता वाजवताना.
हा.
काय मास्तर काय बोलता?
देवा बैल हारले की सांगते बैलांचा नाद बंद. एक वेळेस जरा
बोल रे, तू बी बोल काहीतरी.
नाद नाद खुला आहे आपला भाई.
What are you doing?
बोला तर नाही ना बैलांचा नाद बंद लगे.
English, English.
What are you doing man? Oh very fast, very fast.
A
Oh A1 जोडी.
मग एक गाडी ठेवून एक गाडी.
ओ my गॉड.
त्याला साईबाबांनी सांगितले पुढची वर्षी येईपर्यंत त्याची चप्पल घालू नको तू. मग तू चप्पल घाली नाही तो तिकडे गेला त्याची एक मार माझी एक मारून ठेवली आहे.
पण तो जेला ना, तो तिकडे काय गेला, तो दिसे बी नाही.
आधी एक आण ना औसा औसा जास्त नको.
थांब, एम दे त्याला बघू.
बालेसा मला पाणी नाही पिवायचं. मी त्याला असं सांगितले चप्पल दाखवा सांगितले खास
शिडीला तर अशा उपवास केले ना.
चप्पलच घालायला सांगली नाही साईबाबांनी दाखव.
चप्पल घालीच, चप्पल घाला सांगले ना साईबाबांनी ना.
जवळ ते नायकीची बुटणी नाही घालणार तवर ते चप्पल घालणार नाही.
बापा बापा बापा,
समाज लागेल.
What a beautiful.
आहे आहे.
कारण
काय बोलशील तू, काय बोलशील?
की तू तुझा जो तो बोलता त्याला त्याचा
होता ग मी तू
दोन नवीन नंबर घेतले मी.
तो याच वेगला तो बोलता त्याला समजून
हो रे जाम एक मारले तुझी जाम नंबर माग
पर्सनॅलिटी मग.
पर्सनॅलिटी नाही रे.
तुझा पॅटर्न चालले.
हा पॅटर्नच आलं की त्याचा,
ओ my God, बघू शकता उपवास.
तुझा नाद नाही करू शकत, तुझा नादच नाही करू शकत.
त्याच्या बाजूला लागू नाही शकत तो. रॅपर तो जुना रॅपर आहे तो, जुन्या काळातला, भिडेच्या काळाचा तो <laughs> रॅपर आहे.
हे बघ, सगळ्यांचे नंबर सेव्ह केले मी. पण तुझा नंबर डिफरन्स
लाच एकवीराई वरचा सहयोग
त्याचा रॅप दाखवू नाही शकत ना आपण.
हा
त्याच्या खाली पट्टा असतेच.
यो तुझं.
पट्टा ठेवायलाच लागते तो.
कंपल्सरी कंपल्सरी.
घरच्या निघता निघता डॉग बनलेला जीपी.
नाहीच एक ऑर्डर वाजवली, आता दुसरी ऑर्डर वाजवली गावान. आता निघतो पक्की गाई आहे.
गावान आहे आमची ऑर्डर. जर सातचा टायमिंग दिलेला आम्हाला, 6 वाजले 7.
धावत नाही गाई पक्की आहे. 7 टायमिंग दिला, वाजल्या 7 ना गावान चांगले मानकुली होऊन आज नांदुरा जाऊ आम्ही. तर चला भेटतो नाही नंतर. आणि सगळी पब्लिक आपली थांबले. ए चलो रे चलो, थांब त्याची गाडी उतरून दे पटकन पोच आशिष, 5 मिनिटांनी. सर ते गावात जायचं आपल्याला, चल पटकन. आहे ऑर्डर कापले.
किंवा जाम जे घेतल्यान ना, जाम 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 उल्यान आली आहे.
त्या बोलल्या यो यांचे ना जेवायला जावायचं आम्हाला आज.
हा, मला बी जायचं होता
हा पण यो
यांनी ऑर्डर वाजून
जेवायला, पण मी गेलो नाही.
नेलाय.
दिलेली आता आमची.
तो बोलले नाही करत मग गुन्ही जात.
हा बघ मग कसा काय करायचा. साहेब फोन कर, त्यांची त्या चालते जेवायला.
मी रेडी हो.
चालेल चला चला.
आता आमची ऑर्डर संपली, आता आम्ही जातो आमच्या घरा.
शन्या तू पण येते का?
मी नाही ना उपास आहे.
कोण कोण येते?
कला आता सगळ्यांनी तिकडे.
गाई ऑर्डर वाजून झाली आमची, आता आम्ही चाललो.
आता ऑर्डर वाजून झाले. आम्ही दोन ठिकाणी वाजवला, दूर निघले जरासं आमचे. हा त्याच्याबद्दल काही वाद नाही. दोन ठिकाणी वाजवला, 30,000 होईल आमचं. हा आता काही आम्हाला टेन्शन नाही.
पैसा वसूल.
2 घंट्याचं 30,000 होईल आमचं. हा आता काही आम्हाला टेन्शन नाही.
पैसा वसूल.
2 घंट्याचं 30,000 होईल आमचं.
शन्यांचा गणपती गेला, आता पार्टी आहे शन्यातर्फे.
हा शन्यांचा गणपती गेला. आता यो यो हनी सिंग आमचा. काय आहे हनी सिंग?
तो बघ तो बघ तो बघ तो बघ.
ए हनी सिंग आहे. यो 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 हनी सिंग आमचा.
MC stand परली पूजा गे.
एक रॅप रॅप एक रॅप बोलेल बघा आता.
जय महाराष्ट्र. करा कष्ट वा नष्ट, जसं दिसतं तसं नसतं, मग जग फसतं.
अरे वा.
गाईज आमची ऑर्डर खपली, आम्ही चाललो आता घरा. तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक कमेंट शेअर नक्की करा.
या बघा आम्ही कसं आणले, दोन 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 वापरले ना आम्ही, पण तुटल्या.
आशिष संची कशी होले बघ. हा
ए कालपोट्या, मला काहीच बोलायचं नाही सध्या.
तुला काय बोलायचं, तुला काय बोलायचं? घसा बसले ना आत्ता, घसा बसले ना मम्मी.
पजा एकच तांबे पाणी इकडे.
चला चला बाय बाय बाय, भेटू नवीन ब्लॉग मध्ये आपण. बाय बाय. चुम्मा दे, चुम्मा दे, चुम्मा. आय गाईज आमचा गणपती विसर्जन झाला. तो ब्लॉगमध्ये येईल, तो सुजननी काढले. मी ऑर्डर होता त्याच्यामुळे जमला नाही म्हणा यावाला. आता फोन केला होता त्यावेळी निघला ना तिथून. तर बघा तुम्ही तो ब्लॉग एन्जॉय करा.
रात्री 7 वाजले आता. तर गणपती काढले आमचा. बघू शकता, तुम्हाला दाखवतो आता गणपती काढले. शनेश गेले आज कुठेतरी कामात आहे तो, आणि आता मी ब्लॉग करतो त्याचा, दाखवतो तुम्हाला पुढं काय होतं ते. भेटतो पुढं तुम्हाला, बाय. सो काय आता गणपती काढलेला आहे.
एडिट कर ना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी लवकर या.
बोला ना रे, मुख्य गला
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गाईड पोहोचलेलो आम्ही बंदरावर, बघू शकता काल्हेरच्या बंदरावर पोहोचलेलो आम्ही आता.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती.
तुम्हाला दाखवतो आता पुढे काय होतं ते. सगळे पोहोचले.
श्रियकान्ताय कल्याणनिधये निधयेऽर्थिनां श्रीवेङ्कटनिवासाय.
हरे राम बोल ना कार्तिक.
गणपती बाप्पा.
काय आता विसर्जन झालेला आहे गणपती बाप्पाचा. आता इथून निघतो आम्ही, भेटतो तुम्हाला पुढे, दाखवतो काय दाखवायचं असेल तर पुढे तुम्हाला. बाय.
हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि भेटू असेल नवीन एक पुढच्या ब्लॉगमध्ये. तभी तक stay tuned, bye bye.